नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:30 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा ब्लॉग सुरू करतो सकाळी. तर आज बनते वाटाणा फ्लॉवरची भाजी, मिरची पावडर,
मिरची पावडर.
मिरची पावडर वरते डाब्यामध्ये. तर शिवम खातो इकडे नारळ. काय पाणी पितोय का? नारळ पाणी, नारळ पाणी. हे काय करते? हे पाणी सांडन ना सगळं पोरगी. इकडे चालू TV आणि इकडे खाते खोबरं आणि साखर. तर नारळ पाणी पिताय पोरं. तर आज swiggyमध्ये कामाला जायचं होतं, पण थोडंसं लेट झालं, उठलं काय उशिरा. सर लॉग इन करते 10 वाजता, पण जाऊ दे म्हटलं झोमॅटोच करू. हे काय शंभर झालं काय.
आजारी आले मी, आजारी, बिमार.
तर सर्दी झालेली आहे आता मला. तर काल मला सर्दी नव्हती, आज सर्दी झाली सकाळी. तर गाजर काढून ठेवले गाजर हलवा बनवण्यासाठी. तर गाजर हलवा बनवायचा आहे आता. आणि इकडे 3 बनाना आणि एक संत्री बाकी. ते एक बनाना मी खातो, 2 अन्वी शिवमला ठेवतो. आणि इकडं आपला राईस. याच्यात काय, याच्यात नारळ पाणी शिवमने पिऊन दिलं नाही अन्वीला.
नारळ पाणी प्यायला टाकला आणि साधं पाणी पिऊ काय तुम्ही घ्यायला.
शिवम ये धर आणि तू जर नारळ पाणी पिऊन घे.
हे बी पिऊ शकतो म्हणतो, हे पण पिऊ शकतो आपण.
हां हां.
तिन्ही.
तर शिवमची पाणी बॉटल इथं, त्याच्यातून नळी काढली स्ट्रॉ. तर कालची बॉटल, पाणी बॉटल कालची संपलीच नाही, तर घेतो हीच पाणी बॉटल. काही नवीन पाणी भरत नाही मी आज. अय ते पाणी पिऊन घे ना पोरे. तर तेल बाहेर ठेवलं होतं, थिजलं होतं, तर गरम करायला. तर फायनल डोक्याला लावून घेतो आता पॅराशूट. कुठे कुठे चिमणी, कुठे दाखव.
हे बघा बसला. हे बा, काय आहे ते?
ते चिमणी का
सुतार पक्षी आहे का?
ते वेगळंच काहीतरी
हं?
तिथली सारखं आहे, तेलची का बिलची काहीतरी म्हणते. एवढी खास नाही दिसू राहिली मोबाईलमध्ये.
नाही दिसत.
<laughs>
खिडकी आहे ना.
तर पीठ मळलं आता स्वयंपाकासाठी. तर मित्रांनो तेल लावतो. तर आज जायचं आहे 12 वाजता कामाला, तर नेहमीप्रमाणे 12 वाजता जाऊ. काल संध्याकाळी काही गेलो नाही, काल इंडिया जिंकली, इंडियाची मॅच बघत बसलो होतो मी रात्री. तर फायनली इंडिया जिंकली सिरीज. तुम्ही काय करते रे?
सकाळी चहा बिस्किट खाल्ले.
शिजली का?
ये क्या लड्डू बना के रखे?
म्हणजे पटापट होईल, तवा तापत आहे इतक्यात.
हा ते. तिथं वाटाणे शिजतंय.
नाही अजून ठेवते. झालं बंद.
तर वाटाणे भरपूर स्वस्त आहे, ते 100ला 2 किलो भेटतंय. तर रोज गाडी राहते उभी, तर 100ला 2 किलो वाटाणे, 100ला 2 किलो वाटाणे. तसं आपण बाजारमध्ये गेलो तर 80 रुपये किलो वाटाणे राहते, पण हे लोक ना गाडीत भरून आणते कुठून काय एवढं स्वस्त मध्ये, तर 100ला 2 किलो देते. तर भारी परवडून जातं 100ला 2 किलो. तर झेप्टो आणि इन्स्टामार्टवर 250 ग्रॅम कितीला आहे? 22 का 23 रुपयाला 250 ग्रॅम देऊ राहिले, म्हणजे 80 रुपयेच किलो चालू आहे मार्केटला पण तसं. पण इकडं भेटतं आपल्याला 100ला 2 किलो त्या गाडीमध्ये, स्वस्त मस्त.
कवळा निबर खराब आणि मग ते स्वस्त देत.
हा का?
जे ओरिजिनल माल आहे तो असा बाजार.
काही नाही, ते ते तसंच राहतो माल.
तसंच राहत आहे पण मग थोडंफार.
एवढं काय ते निवडायला त्यांना टाईम आहे का? एवढे बारीक बारीक शेंगा निवडून ठेवायचे, कोणच्यात आहे आणि कोणच्यात नाही.
घर शेतकरीच निवडून आणत्या, शेतकरी लय हुशार राहतो.
हा, निवडायला टाईम लागत होते आणि उलट वजन वाढा म्हणून मिक्स करून आणि त्याच्यात पाला पाचोळा घालून वजन भरायला.
निवडून घाल ना.
मग
पाणी मारून.
पोरांचा चालू आहे खेळ सकाळीच. मला म्हणते कार्टून लावून द्या, पण मी काय कार्टून लावलं नाही आज टीव्हीवर. तर मित्रांनो, दुपारी 12 वाजता जायचं असलं ना खूप आरामशीर आवरून जातं, पण सकाळ सकाळी जर swiggyचं म्हटलं ना 8लाच जावं लागतं, तर न खाता पिता. तर झोमॅटोमध्ये कसं आहे, जेवण बिवण खाऊन आरामशीर जाता येतं, आरामशीर परत येता येतं. पण झोमॅटोमध्ये ना कमी अर्निंग होते, 600-700 रुपये होते फक्त, आणि swiggyमध्ये जास्त होते. बघू आता swiggyमध्ये swiggyच करावं लागणार आहे. तर swiggyमध्ये 1001 रुपये होते दररोज. तर swiggyला सध्या ऑर्डर कमी आहे, 25पासून चालू होईल चांगलं, 25ला ऑफर राहील क्रिसमसची. तर बघू आता 25 तारखेपासून करू रेग्युलरप्रमाणे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.